गत 2 ते 3 वर्षांपासून सातत्याने अवकाळी पाऊस व गारपिटीने त्रस्त झालेला शेतकरी नैसर्गिक आपत्तीच्या चक्रव्यूहात चांगलाच अडकला आहे. बुलढाणा जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे शेतीचे आर्थिक गणित पूर्णतः बिघडलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सद्यस्थितीत अच्छे दिन ऐवजी बुरे दिन येऊ लागले आहेत. गत पावसाळ्यात बुलढाणा जिल्ह्यात बऱ्यापैकी पाऊस झाला, म्हणूनच लघुमध्यम प्रकल्प पावसाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात भरल्याने शेतकऱ्यांनी सुटकेचा सुस्कारा सोडला होता खरा, पण अधूनमधून आलेली अतिवृष्टी व गारपिटीने शेतकरी तुर्तास हवालदिल झाला आहे, एवढे मात्र खरे. उन्हाळ्यातील कांदा व भुईमुग या पिकांची लागवड केलेला शेतकरी यंदा चांगलाच अडचणीत सापडला आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातच कांद्याचे बी देखील लागवडीसाठी परराज्यातून महागड्या दरात आणावे लागले. मात्र सध्या स्थितीत ते बी देखील अवकाळी पावसाने संपुष्टात आणल्याने होत्याचं नव्हतं झालंय. त्यामुळे या उत्पन्नातून मिळणार तरी काय, हा प्रश्नचिन्ह शेतकऱ्यांसमोर पडला आहे. परिणामी रब्बीला पोषक वातावरण असताना मुबलक पाणी, अवकाळी हवा व पावसामुळे मुबलक विजेच्या कमतरतेने रब्बीधारकांना पिकांची झडती लागत नसल्यानं शेतकरी हतबल दिसू लागलाय. गारपिटीने पिकांची वाढ तर झालीच, उलट पिके करपली. त्यातच कशातरी आलेल्या शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही आहे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाचा खर्च कसा झेलावा, घर खर्च कसे चालावे, पेट्रोल डिझेलच्या दरवाढीमुळे जमिनीच्या मशागतीचा खर्च कुठून आणावा इत्यादी प्रश्नाच्या चिंतेने शेतकरी चिंतित होऊन बसला असून अवकाळी पाऊस झालेल्या गारपीट नुकसानीमुळे शेतकऱ्यांकडून शासनाकडे आर्थिक मदतीची मागणी होत आहे.
आपलं?
माझं नाव संजय मोतीराम धोत्रे, राहणार विगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं बरं. काय परिस्थिती आहे तुमच्या शेतीची?
परिस्थिती यावर्षी अशी आहे सर की मागच्या वर्षी बी समजा भरपूर अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे मागच्या वर्षी बी भयंकर नुकसान झालं सर्व शेतकऱ्याचं.
बरं.
आणि यावर्षी पण मागच्या वर्षीपेक्षा जास्त झालं.
बरं बरं.
अतिवृष्टीमुळे म्हणजे मग पाणी, गारपीट, हे सर्व भुईमुंग, कांदा.
बरं, यावर्षी जे तुम्हाला अतिवृष्टी किंवा गारपीट झाली त्याच्यामुळे तुमचं काय नुकसान झालं?
नुकसान माझं सर सर्वच झालं ना. हे भुईमुंग पाहणं कसा झाला गारपिटीनं, आणि कांदा पण झाला. त्याच्यानंतर हरभरा बी पेरला होता.
बरं.
तर हरभऱ्याचं जे आहे समजा हे कोणती वापसी म्हणतात ते हरभरा येऊन गेलं होतं ते वाफ, तर त्याच्यामुळे बी अति भयंकर नुकसान झालं सर्व शेतकऱ्याचं.
हां हां. बरं, गेल्या वर्षी जे अतिवृष्टी किंवा भरपूर पाऊस झाला त्याच्यामध्ये तुमच्या भागामध्ये शेतकऱ्याला काही मदत वगैरे मिळाली असेल ना मग शासनाकडून?
सर मदत मिळाली बरोबर आहे तुमचं, पण क्वचितच लोकायले मिळाली. ज्या ज्या लोकायले गरजू लोकायले मिळाली नाही, ज्या लोकायले गरजू नाही त्या लोकांना मिळाली.
अच्छा. असं झालं समजा.
हा.
म्हणजे समजा जे तुमचे तलाठी महसूल विभागावाले त्यानं पंचनामे वगैरे केले असतील ना?
हा, पंचनामे केले आहे का बरी, बरोबर आहे.
हं.
पण खरोखर गरीब माणूस आहे बुवा, खरोखर याले समजा मिळालेच पाहिजे होते पैसे.
हं. हं.
त्या माणसानं आता माझ्यासारख्या समजा पामारानं हे शेत केलं, हे जे पैसे समजा आता काही बी झाले, माझं शेत नाही आहे, पण भालेपट्ट्यानं जरी केलं असेल तरी हे मालकाला पैसे मिळतील, आमच्यासारख्याला काही मिळत नाही समजा.
हं, हं. हे शेत तुमचं नाही आहे समजा, तुम्ही भाडेपट्ट्यानं केलं. हां.
MAHA NEWS 7 करता गजानन सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.